मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली. सहा गाड्या पळतात, त्यातली दुसरी गाडी बाद झाली. सुंदर अशा पाच गाड्या आणि सुंदर असे लढत झाली. तर्क वितर्क लावली, परंतु दुसऱ्यानं निकाल घेतला. गाडी आली कुठून कुठं पळायला माहीत सुद्धा नसल कान्हवडी कुठं, आणि एक नंबर करून गेला.
सुंदर असा फायनलचा फेरा या मैदानातला संपन्न झाला. डोळ्याचं खरोखर या ठिकाणी पारणं भेटलं असं मंडाई केसरी 2025 मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा या ठिकाणी संपन्न झाला.